सभापती महोदय, ही बाब खरी आहे की अकोला मोरगाव काकळ हा जो रस्ता बांधकाम करताना स्वामी समर्थ इंजिनियर कंपनी पुणे यांनी जे काही त्यांचे एकूण 8 ब्रास मुरमानी भरलेले आणि टोटल 56 ब्रास या ठिकाणी अवैध वाहतूक त्या ठिकाणी सुरू असल्याची तक्रार ही त्या ठिकाणी तिथल्या तहसीलदार, तिथल्या मंडळ अधिकारी या सर्वांना प्राप्त झाली. ती तक्रार काशीराम जामनिक, विशाल गवई यांनी केली होती. माननीय सभापती महोदय, यामध्ये जो आपण त्याच्यातला जर विचार केला तर बार्शी टाकळीमध्ये 2500 ब्रास, अकोला तहसीलमध्ये 22,600 ब्रास आणि असं म्हणून त्यांनी 1 कोटी 68 लाख रुपये रॉयल्टी भरलेली आहे. फक्त सदस्याची या ठिकाणी मागणी आहे की ही वाहतूक अवैध होती, तर ही वाहतूक अवैध ना तहसीलदारनी, ना मंडळ अधिकाऱ्यांनी, ना आमच्या तलाठ्यांनी स्पॉटवर जाऊन अवैध आहे की नाही पकडली नाही. हे एका व्हिडिओ आणि एका फोनच्या माहितीच्या आधारावर या ठिकाणी या कंपनीवर एक दंड केला आणि मग नंतर आमचे उपविभागाधिकारी त्या ठिकाणी गेले, त्यांना तसं काही आढळलं नाही. फक्त एक आढळलं आहे की जे तिथे शेतकरी आहे ते काम सुरू करताना त्या शेतकऱ्याने अशी विनंती केली की माझ्या शेतात पाणी जात आहे आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे, त्यामुळं त्यांचा शेतकऱ्याच्या सोयीकरता त्यांनी जे मलबा आहे तो मलबा मोठ्या प्रमाणात उचलला आणि तो मलबा त्या ठिकाणी दुसरीकडे शिफ्ट केला, त्याच्यावर हे कारवाई झाली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये तुमच्याकडे अधिकची माहिती असेल तर मी याच्यावर पुन्हा एकदा चौकशी करतो, मला अधिकची माहिती माननीय मिटकरीजींनी द्यावी. पण या प्रकरणामध्ये आज तरी जे काही झालं आहे ते सांगी सांग्याहून झालं आहे, म्हणजे यांनी सांगितलं त्यांनी केलं, त्यांनी सांगितलं त्यांनी केलं, परंतु अधिकची माहिती माननीय मिटकरीजी आपल्याकडे असेल तर या प्रकरणामध्ये अजून खोलात जाऊ आणि निश्चितपणे कारवाई करू.
प्रश्न क्रमांक 8, 3422, संजय खोडके.
प्रश्न क्रमांक
422.
3422.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय.